अज्ञात वाहनाच्या धडकेत दोन जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवारी 1 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान अकोला ते बाळापूर राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. बाळापूर तालुक्यात येत असलेल्या हातरुण येथील उस्मान खान रहमान खान आपली टू व्हीलर गाडी क्रमांक MH 30 AM 7539 या दोन चाकी गाडीने हातरुण येथून अकोला जात होते. तिथून वाळेगावसाठी सोयरीक संबंधाच्या कामाकरिता जात असताना त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जबर धडक दिली. या अपघातात कशफ अंजुम यांचा जागीच मृत्यू झालाय, तर मुलगी अनाया फातिमा वय 9 महिने उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर आहे. तर उस्मान खान रहमान खान वय वर्ष 38 वर्ष व त्यांचा मुलगा सदीम खान वय वर्ष 5 हा गंभीर जखमी असून त्यांना तात्काळ अकोला येथे हलवण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.